आज खूप दिवसातनं चुलीवरती स्वयंपाक करत आहे. खूप छान वाटतं चुलीवरती स्वयंपाक करताना, पण काय आपल्या कामाअभावी आणि वेळेनुसार आपल्याला वेळ मिळत नाही म्हणून करत नाही.
तुझं तू बोल की, मी काढतो हेड्याव.
तर लय दिवसात आज मी चुली भाकरी करत आहे. असं मूड झाला आज जरा मला चुली भाकरी करू तर लय भारी वाटतंय. लय पटपट स्वयंपाक होतो चुलीवरती गॅसपेक्षा. होतो का नाही हो?
हम्म.
बोलायचं नाही का?
दुखत आहे माझं.
काय दुखत आहे? अंग सोडून ताप आला का?
पोटात दुखतंय, पोटात दुखतंय.
बघा मस्तपैकी भाकर पचली, कसली भारी भाकर पचली.
हम्म. असं रोज रोज करा पण बायकोनी भाकरी मग.
काय
भाकरी गॅस बचत होईल ना मग.
आता आपण त्या टायमिंगला नसतो ना, आपण किती वाजता येतो उशिरा संध्याकाळी रोज. बघा कसली भारी लगेच करायची भाकर, असं जाळ लावायचा त्याला 10 एक भाकरी तरी पाहिजे रोजच्या,
माणसं आणू 10 एक माणसं.
मग तरी कराय भारी वाटत. का बाबा आबा झोपलं का?
बस का?
चला. तर आज खूप दिवसातनं चूल पेटवली, म्हणजे की मसाला भाजण्यासाठी आज बसलेले आहे गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरामध्ये. आणि मग मिरच्या भाजल्या चुलीवरती, मसाला करायचा होता, पर मिरच्या ते भाजायला बाप्पा आणायचे होते आणि पाऊस येतोय जातो त्याच्यामुळे व्यवस्थित मिरची वाळत नव्हती, त्याच्यामुळे मी त्या दिवशी काही मसाला बनवला नाही. आज ऊन पडलं होतं तर मिरची वाळत टाकली आणि बाप्पांना आणायला गेले, तिकडून आले, स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे झालं ना अचानक डोक्यात आलं की आता मग मिरची छानपैकी वाळलेली आहे तर मसाला करून घ्यावा. तर 6 वाजता सगळे खडे मसाले वगैरे भाजून घेतले आणि पटकन चूल पेटवली, मिरची भाजली. तर अवतार माझा खूप डेंजर झाला आहे आणि म्हटलं चूल पेटली तर चला आज भाकरीच करूया, चुलीवरच्या छान लागतात. तर बघा आता अशी छानपैकी भाकर पचलेली आहे. आता बघा असं मी हार काढते चुलीतनं बाहेर, तुम्हाला दाखवते. तर बघा हे आहे असं उलटं अशी सिस्टीम असते बघा गावाकडं, असं छान वाटतं कधीतरी. आता आम्हाला हे चूल वगैरे सुविधा आहे, तर अशी भाकर घ्यायची आणि भाकर अशी लावायची की भाजते भाकर. मला सगळं माहिती, मी सगळे ह्याच्यातून गेलेले आहे. आता वेळ मिळत नाही चुलीवर स्वयंपाक करायला, बाजारला जावं लागतं, त्याच्यामुळे वेळ मिळत नाही म्हणून मी चुलीवरती स्वयंपाक करत नाही. पण चुलीवरचा स्वयंपाक खूप छान लागतो, चवीला एकदम भारी लागतो. तर बघा आपली फायनली भाकर फुगते, तुम्हाला दिसत असेल आता. पण काय होतं इथं प्रकाश कमी आहे त्याच्यामुळं गोंधळ होतोय. तर आता दुसरी भाकर मी टाकून घेते. इथे बघा ही एक भाकर रवलेली आहे अशी खाली चुलीला, अशी छानपैकी बघा कशी फुगली भाकर, एकदम भारी वाटते मला. तर लहानपणीचीच आठवण आली <laughs> आता ते पाणीला. तर इथं बघू शकता मस्तपैकी आपली भाकर भाजलेली आहे आणि इकडच्या भाकरीला जाळ लावलेला आणि एक भाकर मी ताटामध्ये आहे. आणि ओम आलाय, त्याचं जे मंडळ आहे ना तिकडे त्याला जायचं आहे. आज काय संगीत खुर्ची का, संगीत खुर्ची का वाम, संगीत खुर्ची खेळायला जायचे, त्यामुळं खुर्ची घ्यायला आलाय. आणि मी लावला आहे असा चुलीला जाळ, चुलीला काही एकदम जाळ लागत नाहीये, तसं सरपण घालते. भाकरी तरी किती करायच्यात मला? 3. हां ओके ओके. लय भारी वाटतं चुलीवर स्वयंपाक करायला. मी तर म्हणते दाजींना आपल्याला एक सपर घाला, त्याच्यामध्ये छान चूल बिल बनवा, लय भारी वाटतं, लय भारी. फुगते आता. आणि इथे ओम आलेला आहे, पण ओमचा चेहरा काय दिसा नाही, कारण सगळा बलाचा फ्लॅश पडतोय. इकडं दिसतोय, इकडं दिसतोय. खुर्ची घ्यायला आलाय बघा इथं. नको देते नंतर. तर इथं आपल्या भाकरी तयार झालेल्या आहेत असं चुलीवरती छान. आणि आता मला वांग्याची भाजी करायची आहे, ती पण चुलीवरतीच करणार आहे. तर चला मग सिंदूर वगैरे सगळं सगळं.
लय घाम निघला, ओके.
आ घाम निघला. आणि बाप्पू आलेत, बापूंना पण एक भाकर केली. बाप्पू पण म्हणले मला पण एक चुलीवरती भाकर करा.
लय घाम निघला, ओके.
आहे ना,
भाकरी केल्या चुलीवर.
लय भारी वाटतं. चला आता वांग्याची भाजी चुलीवर टाकणार आहे छानपैकी.
आता लागला 10 वाजले मग.
खायची का
जेवाय 10 वाजले मग.
मग? रोज आपल्याला किती वाजते? 10 ते 10:30 वाजते. आता 9ला 10 मिनटं कमी आहेत, अजून टाईम आहे. बघा इथं बाप्पू लगेच झोप बीप. चला आता वांग करू. तर मी आता करणार आहे चुलीवर छान असं भरलं वांग. तर तुम्ही म्हणता भरलं वांग करणार आहे, 2 फोडी केल्या. तर आळ्या वगैरेची भीती वाटते ह्या दिवसामध्ये, पाऊस असतो तर आळ्या वगैरे होण्याची शक्यता जास्त असते, त्याच्यामुळं मी त्या 2 फोडी केलेल्या आहेत. आणि इथं घेतलेलं आहे जिरं, कढीपत्ता, परत तिकडच्या साईडला मीठ आणलेलं आहे, कारण घरात जा ये करण्यापेक्षा. आणि इकडं टोमॅटो आणि कांद्याची गिरवी बनवली. इकडं मसाले घेतलेले आहेत 2-4 प्रकारचे आणि हळद. तर आणि इथं वांगं चिरून घेतलेले आहे. आणि हे वाटण आहे आलं लसूण, थोडेसे शेंगदाणे आणि कोथिंबीर, आणि याच्यामध्ये थोडंसं धना पावडर वगैरे पण आहे. तर छान अशी फोडणी वगैरे देते. तर बघूया आता ते मी गॅसचंच बटन असं कमी करायला लागले. तर मी अगोदर टाकते कढीपत्ता, तर तडतड वाजतोय छान मध्ये. आता टाकूया आपण जिरं. तर मी सगळं एका ताटामध्येच आणलं, कारण घरात जाणं येणं शक्य नाहीये. आता आपण ही आलं लसूण कोथिंबीर आणि थोडेसे शेंगदाणे करून बारीक केलेलं आहे. तर ते असं असं छान म्हणलं चुलीवरचाच आज बेत करायचं, छान वेळ मिळाला जाई सुट्टी. हे छान परतून घ्यायचं तेलामध्ये. आणि तुम्ही म्हणता तेल लाल होतं, तर त्याच्यामध्ये टोमॅटो आणि मी भाजून घेतलं होतं गिरवी करण्यासाठी कांदा. तर बघा छान असं मला पण आवडतं खूप स्वयंपाक करायला चुलीवरती, पण मिळत नसल्यामुळं नाही बनवत. हा आहे झाऱ्या. <laughs> आपल्या एकदम साध्या पद्धतीने. आता आपण त्याच्यामध्ये मसाला ॲड करूया. टोपणामध्ये सगळं आणले. मसाले पण असे परतून घेऊ द्या. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत जा. माझा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. आणि टीव्हीवरती लागलेला आहे बिग बॉस, त्याच्यामुळं दाजी गेलेले आहेत तिकडं टीव्ही बघण्यासाठी. तर खाली करपण्याची भीती असते. आता याच्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटोची जी पेस्ट केलेली आहे मिक्सरमध्ये, गिरवी म्हणजे गिरवी म्हणतात, पेस्ट म्हणतात, ते आता टाकून घेते.
निरती वांग बघू बघू वांग कडे.
तर वांग टाकून घेतलेलं आहे. तर करपू नये म्हणून वांग गिरवीमध्ये पाणी ओतून घेते. तर लय छान वांग होणार.
पोरं कुठे गेलेत?
डायरेक्ट आता शिजल्यावर दाखवतो.
पोरं पोरं
पोरं गेलेली आहेत तिकडं, संगीत खुर्ची नाही का, गणपती बसवलंय तिकडं.
आरती कधी करायची आपल्याला?
करायची का आता अजून आमच्या बाप्पाची आरती पण करायची. पाणी वगैरे ॲड केले आणि वांग शिजायला घातलेलं आहे. तर फायनली शिजल्यावरती तुम्हाला दाखवते, कारण बराच वेळ लागणार आहे, इतक्या वेळ चालणार नाही. जेवणासाठी बघा हे छान असं वांग केलं चुलीवरचं, लय भारी झाले. कसं झालंय वांग सांगा की, भाकरी कशी झाल्या?
भाकरी चांगलं झाली.
तुमचा परिचय द्या.
हा, भाकरी एक नंबर झाली. बायकोने चुली भाकरी केल्या.
वांग्याची भाजी.
बायकोला.